मेष राशी. तुमच्या मुलांच्या करिअरबद्दल काळजी वाटत असेल. बुद्धिमान लोकांचा सहवास फायदेशीर ठरेल. कामाच्या ठिकाणी खूप काम असेल. कुटुंबासह बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन कराल. आज वाहन चालविताना काळजी घ्या. वृषभ राशी. तुमचे मन आध्यात्मिक कार्यात गुंतलेले असेल. लोकांमध्ये तुमची प्रतिमा खराब होऊ शकते. कामाच्या ठिकाणीही तुम्हाला त्रास जाणवू शकतो. नवीन गोष्टी सुरू करण्यास दिवस चांगला आहे. आज वैवाहिक आनंद वाढेल. मिथुन राशी. तुम्हाला आत्मविश्वासाची कमतरता जाणवेल. विचारल्याशिवाय सल्ला दिल्याने अपमान होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून मदत मिळेल. निष्काळजीपणामुळे काम पूर्ण होणार नाही. किरकोळ आजारांकडे दुर्लक्ष करू नका. कर्क राशी. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. तुमच्या बोलण्याने जवळच्या लोकांना त्रास होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी अनेक आव्हानांना तोंड द्यावे लागेल. तुमचे प्रियकरासोबत भांडण होऊ शकते. मुलांच्या अभ्यासात रस कमी होऊ शकतो. सिंह राशी. तुमची सर्व कामे वेळेवर पूर्ण होतील. आज तुमचा आत्मविश्वास वाढेल. वडिलोपार्जित व्यवसायात उत्पन्न वाढेल. पती पत्नी एकमेकांच्या भावनांचा आदर करतील. अचानक एखादी बातमी कळू शकते. कन्या राशी. आज तुम्हाला खूप उत्साही वाटेल. मुलाखती इत्यादींमध्ये तुम्हाला यश मिळू शकते. न्यायालयीन प्रकरणांमध्ये तुम्हाला यश मिळेल. लोक तुमच्या तर्कशक्तीची प्रशंसा करतील. तुम्ही जुन्या समस्येवर तोडगा काढू शकाल. तूळ राशी. कोणत्याही कामाशी संबंधित समस्या दूर होतील. धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करता येईल. विद्यार्थ्यांना उच्च संस्थांमध्ये प्रवेश मिळू शकेल. भविष्याचे नियोजन करताना कुटुंबाचा सल्ला घ्यावा. किरकोळ आजारांकडे दुर्लक्ष करू नका. वृश्चिक राशी. सरकारी सेवेतील लोकांना उच्च पद मिळू शकते. कामाच्या ठिकाणी अपमान सहन करावा लागू शकतो. संधिवाताने त्रस्त लोकांना समस्या येऊ शकतात. आज लांबचा प्रवास करू नका. मार्केटमध्ये पैसे शक्यतो गुंतवू नका. धनुराशी. तुमच्यासाठी दिवस खूप चांगला आहे. आज तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवा. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या समस्या दूर होतील. तुमच्यासमोर अचानक जुन्या आठवणी उफाळून येतील. संशोधनाशी संबंधित प्रकल्पांमध्ये तुम्हाला यश मिळू शकते.
मकर राशी. तुमची आर्थिक स्थिती खूप चांगली असेल. तुमचे शेजारी तुम्हाला खूप मदत करतील. तुम्हाला तुमच्या कामगिरीचा अभिमान वाटेल. सोपे वाटणारे काम तुम्हाला खूप त्रास देऊ शकते. आरोग्याच्या दृष्टिकोनातून दिवस चांगला आहे. कुंभ राशी. तुमचे सामाजिक संपर्क व ओळख वाढेल. घरी पाहुण्यांच्या आगमनाने तुम्ही आनंदी व्हाल. व्यवसायात मोठे आणि धाडसी निर्णय घेऊ शकाल. आर्थिक व्यवहारातून तुम्हाला फायदा होईल. लोकांच्या तुमच्याकडून खूप अपेक्षा वाढतील. मीन राशी. नवीन काम सुरू करण्यासाठी दिवस शुभ नाही. कामाच्या ठिकाणी तुम्हाला जास्त मेहनत करावी लागेल. तुम्हाला शारीरिक व मानसिक थकवा जाणवू शकतो. राजकारणाशी संबंधित लोकांना समस्या जाणवतील. तुम्हाला नको असलेला प्रवास करावा लागू शकतो.